श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ कशा सर्वजण निश्चित मजेत असाल असेच मजेत राहा प्रेमळ स्वामी भक्तांनो जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसली तर ती आपल्याला खूप महत्वाचे संकेत स्वतः आपल्या स्वप्नात येऊन देत असते एकदा देवर्षी नारद यमराजाला भेटायला यमलोकात जातात तेव्हा यमराज देवर्षी नारदांचा मोठ्या प्रेमाने आदर करतात आणि त्यांना नमस्कार करताना विचारू लागतात हे देवर्षी यमपुरीत स्वागत आहे आज तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे आणि तुझ्या चरणे आलो आहे यमराज म्हणतात यमपुरीचे सौंदर्य वाढले आहे अशा प्रकारे यमराज देवर्षींचे स्वागत आहे नारद प्रसन्न होऊन यमराजाला नमस्कार करतात व म्हणतात हे मृत्यू देवता यमराज मीही तुला नमस्कार करतो तुझ्या आदराने आम्ही खूप प्रसन्न झालो तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात हे देवर्षी आज तुझे यमलोकात ये येण्याचे प्रयोजन काय तुम्ही नक्कीच काही महत्त्वाचे काम घेऊन आला असाल किंवा काही महत्त्वाची बातमी घेऊन आला असाल किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल कृपया मला सांगा की मी तुमची कोणती सेवा करू शकेन तेव्हा देवर्ष नारद म्हणाले हे धर्मराज तू सर्व मृत्यू आणि न्यायाची देवता आहेस सर्व अस्तित्वाच्या भूतकाळाचे आणि भविष्याचे ज्ञान तुमच्याकडे आहे म्हणूनच मी तुमच्याकडे काही शंका घेऊन आलो आहे त्या कृपया तुम्ही दूर करा तेव्हा यमराज म्हणाले हे देवर्षी तुम्ही खरे बोलता आम्ही तिन्ही लोकांमध्ये राहतो आम्ही नक्कीच तुमची जी काही शंका आहे ती दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू पण तुमच्या मनात काय आहे हे जाणून घेणे आमच्या अधिकारात नाही तुम्ही तिन्ही जगांची खबर ठेवता तुम्ही भगवान विष्णूंचे सर्वात प्रिय भक्त आहात तुम्हाला सर्व शास्त्रांचे ज्ञान देखील आहे परंतु जर तुम्हाला माझ्याकडून काही जाणून घ्यायचे आहे तर मी तुम्हाला नक्कीच मदत करेन हे देवर्षी तुम्हाला जे काही शंका आहे आणि प्रश्न असतील ते तुम्ही बिंदास्तपणे विचारू शकता मी माझ्या क्षमतेनुसार त्यांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन देवश्री नारद म्हणतात हे यमराज मी पृथ्वी जगाला भेट देऊन आलो आहे मी पिशाच भूत कुष्माट वेताळ झेल पाहिला आहे मी अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत जसे की पिशाच जंगलात राहतात यासोबतच मी पाहिले आहे की या सर्व वाईट शक्ती माणसांना त्रासही देतात आणि त्यांना दुःख द्यायचे कारण काय या सर्व वाईट शक्ती माणसांना का त्रास देतात आणि माझी कहाणी काय आहे या मागची कहाणी काय आहे मनात आणखी एक प्रश्न आहे की एखाद्या व्यक्तीला स्वप्नात कधीकधी आपले पूर्वज दिसले तर त्याचा अर्थ काय स्वप्नात वृत्त माणसे दिसल्यावरती त्याचा अर्थ नक्की काय होतो ते मानवाला कोणते संकेत देतात मी संपूर, संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी ही माहिती तुमच्याकडनं जाणून घेत आहे नारदजींचे प्रश्न ऐकून यमराज म्हणतात हे देवर्षी तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारले आहेत मी तुम्हाला नक्कीच याची उत्तरे देईल पण त्याआधी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगत आहे ही, ही कथा सर्व भक्तांनी शेवटपर्यंत ऐका आणि तुम्ही स्वामी माऊलींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका तुम्हाला या कथेत सर्व प्रश्नांची उत्तरे निश्चितच मिळतील तुम्ही ही कथा स्किप न करता शेवटपर्यंत निश्चित ऐका त्यामुळे सर्वांचे सर्व पापे विघ्न भगवान विष्णू माफ करतील नारदजी म्हणतात हे धर्मराज तुम्ही मला ती महान कथा नक्की सांगा मी ती लक्षपूर्वक ऐकेल तर भक्तांनो यमराज ही महान गोष्ट देवर्षी नारदांना सांगतात ती कथा पुढील प्रमाणे आहे व्यवस्थित ऐका एका देशात एक अतिशय सुंदर शहर होते जिथे एक सेठ त्याच्या पाच भावांसोबत राहत होता सेठ आणि त्याचे सर्व भाऊ विवाहित होते आणि सर्व खूप प्रेमात होते ते एकमेकांसोबत मजेत राहत होते शेठला कशाचीही कमतरता नव्हती तो आणि त्याचे भाऊ खूप कष्टाळू होते आणि एकच एकत्रच एकच व्यवसाय आणि शेती ते करत होते पूर्ण शहरात सेठसारखा श्रीमंत कोणही नव्हता ही सर्व संपत्ती सेठला वारशाने मिळाली होती सेठचे पूर्वज अत्यंत दानशूर व दयाळू होते ते दान यज्ञ हवन इत्यादी सर्व प्रकारचे धार्मिक कार्य करीत असत परंतु सेठ हा कंजूस स्वभावाचा होता आणि त्याच्याच पूर्वजांचे गुण काहीच नव्हते सेठने कधीही दान किंवा यज्ञ केले नाहीत शेट हवन वगैरे करत असत त्याने खूप पैसा गोळा केला होता पण त्यांनी कधीही त्याचा पैसा नीट वापरला नाही त्याने कधीही कोणालाही एक पैसाही दान केला नाही किंवा कधीही इतरांना खाऊही घातलं नाही पण शेठचे पूर्वज हे सर्व करत असत ते मंदिरांना अन्नदान गरिबांना कपडे त्याचप्रमाणे अन्नदान करत असत परंतु सेठने असे कधीही केले नाही आपल्या पूर्वजांनी केलेल्या कार्याचे पालन त्याने केले नाही तो नेहमी भरपूर कमाई करण्यात आणि संपत्ती जमा करण्यात व्यस्त असायचा त्यामुळे त्याला भरपूर संपत्ती मिळाली परंतु त्याच्या पूर्वजांना हे आवडले नाही सेटचे पूर्वज खूप दुःखी झाले आणि त्यांच्यावर रागवले त्यांना आपल्या मुलाचे वागणे आवडत नव्हते म्हणूनच ते वडीलोपांचे संसारातही नाखुश राहायचे पैसा कमावण्याच्या लोभापोटी शेठ इतका वेळा झाला की तो आपल्या पूर्वजांनाही विसरला आणि तोही थांबला आपल्या पितरांचे श्राद्ध व तर्पण वगैरे न केल्यामुळे त्यांच्या पितरांचे आत्मे तृप्त झाले नाहीत आपल्या मुलाच्या अशा वागण्याने त्यांना दुःख वाटू लागले मग एके दिवशी त्या शेठचे पूर्वज त्याला भेटायला गेले पूर्वज यमराजाकडे जातात आणि त्यांची प्रार्थना करू लागतात सर्व पूर्वज यमराजांना म्हणतात हे धर्मराज आमच्या मुलाचे मन भ्रष्ट झाले आहे त्यामुळे आम्ही समाधानी नाही कृपया आम्हाला मदत करा आम्हाला एकदा आमच्या मुलांना भेटायला जाऊ द्या आम्ही आपल्या मुलांना समजावून सांगून परत येऊ त्यांना शास्त्राचे ज्ञान देऊन आपण पुन्हा यमलोगात परत येऊ तेव्हा यमराजांनी त्यांना आज्ञा केली आणि म्हणाले हे महात्मा तुम्ही तुमच्या पुत्राला भेटायला जाऊ शकत नाही पण तुम्ही संकेत नक्कीच देऊ शकता आणि तुम्ही तुमच्या मुलांना स्वप्नातून भेट देऊन तुम्हाला हवे ते बोलू शकता मग त्या सर्व पूर्वजांचे यावर एकमत झाले आणि एक एक करून ते आपल्या सर्व पुत्रांच्या स्वप्नात जाऊन त्यांना दर्शन देऊ लागले सर्वप्रथम ते त्यांच्या मोठ्या मुलाच्या स्वप्नात जातात आणि त्याला संकेत देतात पण त्यांचा मोठा मुलगा त्यांचे संकेत समजू शकत नाही दुसऱ्या दिवशी उठल्यावर तो ते स्वप्न विसरतो आणि त्याच्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताकडे दुर्लक्ष करतो त्यानंतर स्वर् सर्व पूर्वज इतर पुत्रांच्या स्वप्नात दिसू लागतात आणि त्यांना निरनिळ्या प्रकारचे संकेत देखील देतात परंतु त्यांचे इतर पुत्र देखील त्या संकेताकडे दुर्लक्ष करतात आपल्या पूर्वजांनी केलेले दिलेले संकेत कोणाला समजत नाहीत त्यामुळे सर्व गण अत्यंत दुखी आणि संतप्त होतात शेट आणि त्यांचे भाऊ पूर्णपणे आंधळे झाले होते पैसा कमवण्याच्या लोभामुळे त्यांना पूर्वजाकडून मिळालेल्या दैवी संकटांचे महत्त्व दिसले नाही पण काही दिवसांनी स्वप्नात पित्रांना पाहून त्या शेठला व्यवसायात तोटा सहन करावा लागतो व्यवसायात त्याचे मोठे नुकसान होऊ लागते त्यामुळे त्याची सर्व संपत्ती कमी होऊ लागते सर्व संपत्ती नष्ट होते सर्व भावांमध्ये वादविवाद मारामारी सुरू होते आपल्या पूर्वजांनी जमवलेली सर्व जमीन व संपत्ती ते विकून टाकतात आणि पूर्वज पूर्णपणे उद्ध्वस्त होतात सर्व भाऊ एकमेकांपासून विभक्त होऊन स्वतःला आधार देऊ लागतात दुसरीकडे स्वर्गात आपल्या पुत्रांची अशी दुर्दशा पाहून पित्रांना खूप वेदना होऊ लागतात सर्व पूर्वज अत्यंत दुःखी होतात आणि पुन्हा ते सर्व यमराजाकडे जातात आणि म्हणतात हे धर्मराज आम्हाला असे आमच्या मुलांचे दुर् दुर्दशा सहन होत आहे आम्ही केलेली सर्व चांगली कामे आमच्या मुलांनी नष्ट केली आहेत कृपया असे काहीतरी करा जेणेकरून आमच्या मुलांना त्यांची चूक कळेल तेव्हा यमराज त्या पित्रांना म्हणतात हे महात्म्यांनो मला तुमचे दुःख समजते आणि मी तुम्हाला नक्कीच मदत करेल मग यमराज ऋषींच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि त्या पित्रांना मदत करतात जेव्हा ते आपल्या मुलांना भेटायला जातात तेव्हा सर्वात आधी त्या शेठच्या घरी जातात शेठ खूप आजारी पडलेला असतो शेटची बायको साधूचे स्वागत करते आणि दान देऊ लागते तेव्हा साधू म्हणतो मुली तिथे एक बाप आहे तुझे घर उद्ध्वस्त होण्यामागे तुझ्या पतीची ही अवस्था होण्यामागे तुझी चूक आहे तुझ्या पतीच्या कृत्यामुळे त्याचे पूर्व संतप्त झाले आहेत साधूचे म्हणणे ऐकून सेट विचारू लागतात साधू मी असे कोणते पाप केले आहे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे माझा भाऊही मला सोडून गेला आणि मी आजारी पडलो तेव्हा ऋषी म्हणाले हे पुत्रा तू तु तुझ्या पूर्वजांना नाराज केलेस तू तु आणि तुझ्या भावांनी तुझ्या पूर्वजांनी कमावलेली संपत्ती आणि पुण्य नष्ट केले म्हणूनच हे दुर्दैव तुला भोगावे लागले आहे तुझ्या पूर्वजांनी तुला स्वप्नात अनेक महत्त्वाच्या खुना दिल्या होत्या पण तू त्या लक्षणांकडे संकेतांकडे दुर्लक्ष केलेस त्यामुळे तुझे सर्व वैभव नष्ट झाले आहे त्या ऋषींनी त्या सेठला सर्व काही आठवण करून दिले तेव्हा त्याला आठवले की त्याच्या पूर्वजांनी त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले होते तो सेठ त्या साधूला म्हणतो हे संत महात्मा तुम्ही खरे सांगत आहात आमच्या पूर्वजांनी नक्कीच आम्हाला स्वप्नात दर्शन दिले होते पण आम्हाला त्यांनी दिलेले संकेत समजू शकले नाहीत पूर्वजांना स्वप्नात पाहिल्यावर आपल्याला कोणते संकेत मिळतात ते मला निश्चित सांगा तेव्हा ऋषी म्हणतात हे पुत्रा आता तू ऐक स्वप्नात पित्रांना पाहून तुम्हाला कोणते संकेत दिसतात ते, संके ते मी तुला काळजीपूर्वक सांगतो यमराज म्हणतात हे पुत्रा जर पितरांचा उद्धार झाला नाही तर ते भूतरूपात मृत्यू लोकात भटकत आहेत असा त्याचा अर्थ होतो ते प्रवेश करतात त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे घर भुकेने व्याकुळ झालेले तहानलेले दिसते स्वप्नात घोडा हत्ती बैल किंवा मनुष्य दिसला तर विकृत रूप दिसले तर समजावे की पूर्वज अत्यंत दुःखी आहेत जर एखाद्या व्यक्तीने पशु अन्नदान केले नाही तर त्याचे पूर्वज अत्यंत दुःखी होऊन स्वप्नात प्राण्यांच्या रूपात दिसतात असे स्वप्न पडल्यास किंवा कोणताही प्राणी किंवा पक्षी मानवी आवाजात बोलताना दिसल्यास किंवा कुत्रा बैल गाय इत्यादी प्राणी माणसासारखे बोलताना दिसतात तर याचा अर्थ त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावलेले असतात अशा व्यक्तीला भविष्यात भयंकर संकटांचा सामना करावा लागतो अशा व्यक्तीच्या जीवनात संकटे येतात त्यांचे भाऊ प्राण्यांप्रमाणे भांडू लागतात असे म्हणतात की जर स्वप्न मृत्य नातेवाईक काही मागताना दिसले तर एखाद्या व्यक्तीने या स्वप्नाकडे कधीच दुर्लक्ष करू नये या स्वप्नाचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीचे पूर्वज असंतुष्ट आहेत आणि त्यांना त्यांच्या पूर्वजांच्या संसारात समाधान मिळत नाही जर त्यांचे मृतपूर्वज काही मागताना दिसले तर त्या व्यक्तीचे सर्व धान्याचे भंडार संपून जाते तो अत्यंत गरिबीत पडतो आणि तो भिकारी बनतो म्हणूनच त्या व्यक्तीने आपल्या मृतपूर्वजांना अन्नदान करून ताबडतोब तृप्त केले पाहिजे या गोष्टी स्वप्नात पाहिल्यास त्या व्यक्तीचे पूर्वज त्यांच्या कर्माने समाधानी नसतात व्यक्ती जे काही काम किंवा व्यवसाय करत असेल त्यात त्याला निश्चितच नुकसान सहन करावे लागते त्याने केलेली सर्व कामे व्यर्थ जातात आणि त्याला त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे फळ मिळत नाही स्वप्नात जर पूर्वज दृश्य होत असतील आणि अचानक गायब होत असतील तर भविष्यात या व्यक्तीवर काही मोठा त्रास किंवा संकट येणार आहे स्वप्नात एखाद्या व्यक्तीला मृत नातेवाईक रडताना दिसले तर समजावे की त्यांचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान देणार आहेत त्यांची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट होणार आहे आणि त्याला भयंकर गरिबीला सामोरे जावे लागणार आहे असे सूचित करण्यात येते संकटाची वेळ पाहून रडताना दिसतात जर घाणेरडे कपडे घातलेले दिसले तर निश्चितच त्या व्यक्तीची सर्व संपत्ती नष्ट हो होऊन धनहानी होईल ते व म्हणतात हे पुत्रा तू ही अशी स्वप्ने पाहिली असतील तर आपल्या पित्रांना प्रसन्न करावे त्यासाठी दान धर्म तर्पण श्राद्ध इत्यादी करावे ज्यामुळे तुमचे सर्व संकट दूर त्या ऋषींचे म्हणणे ऐकून त्याला आपली चूक कळली आणि ते लगेच आपल्या भावंडांकडे गेले आणि ऋषींनी त्याला सर्व उत्तम प्रकारे सांगितले तेव्हा सर्व बांधवांना समजले की त्यांचे पूर्वज त्यांना स्वप्नात दर्शन देऊन संकेत देत होते तेव्हा सर्व भाऊ मिळून नदीकाठी जाऊन पित्रांचे श्राद्ध तर्पण दान धर्म इत्यादी करतात आणि त्यांचे समाधान करतात तेव्हा एके दिवशी त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात प्रकट होतात आणि त्यांना विविध प्रकारचे संकेत देतात यमराज नारदजींना म्हणतात हे देवर्षी जेव्हा माणसाचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा मनुष्याला कोणत्या प्रकारचे संकेत प्राप्त होतात तेव्हा नारद मुनी म्हणतात स्वप्नात मृत नातेवाईक दिसतात तेव्हा ते, ते, ते तुमच्या डोक्यावर हात ठेवून दिसतात तेव्हा या स्वप्नाचा अर्थ असा आहे की ते खुश आनंदी आहेत पूर्वजांनी त्या व्यक्तीकडे हात पुढे केल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे असे सूचित करण्यात येते पूर्वज निरोगी दिसले तर ते पुरुष किंवा स्त्री जे काही काम करत असेल त्यात ते, ते समाधानी असल्याचे दर्शवते त्या कामात त्यांना निश्चितच यश आणि समृद्धी प्राप्त होते त्यांचे चेहरे तेजस्वी दिसतात आणि कपडे उजळलेले किंवा कपड्यांचा रंग पांढरा असेल तर पूर्वजांना मोक्ष मिळालेला आहे असे समजावे स्वप्नात पूर्वज दूर आकाशात ढगावर बसलेले दिसले तर ते शुभ लक्षण आहे की पुरुषाचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि त्यांना आशीर्वाद देत आहेत अशा प्रकारे त्या सर्व बांधवांना त्यांच्या पूर्वजाकडून शुभ संकेत मिळतात आणि त्यांचे सर्व गमावलेले धन आणि मालमत्ता त्यांना परत मिळते आणि सर्व बांधव एकत्र राहू लागतात दैवी दैवी आबाळ्याकडे जातात पूर्वजांनी देवर्षी नारदांना विचार दिलेले संकेत यमराजांनी अशा प्रकारे सांगितले आहेत ही कथा तुम्हाला कशी वाटली निश्चित कमेंट्समध्ये सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा बेलायकन ऑन करा जेणेकरे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाची सोनं झाल्याशिवाय राहणार नाही झालेली सेवा स्वामींचरणी रुजू श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जे